नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर गुणोत्तर आणि प्रमाणाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, 15 मिनिटांचे 180 सेकंदाचे गुणोत्तर किती? मुलांना ज्यावेळेस आपल्याला गुणोत्तर घ्यायचं असतं त्यावेळेस दोन्ही क्वांटिटी हे एका एककात पाहिजेत. मुलांना हे तुम्हाला मिनिट दिलेत आणि इथं सेकंद दिलेत, आपल्याला कन्व्हर्जन माहिती पाहिजे. एक मिनिटामध्ये आपल्याकडे 60 सेकंद असतात मुलांनो, एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. म्हणून काय करायचं, आपल्याला गुणोत्तर विचारलेलं आहे, गुणोत्तर बरोबर हे 15 मिनिट आहेत आणि त्याचं गुणोत्तर, गुणोत्तर म्हणजे भागाकार, तो 180 सेकंदासोबत विचारलाय, बरोबर. तर मग काय करायचं, या 15 मिनिटाचं रूपांतर जर तुम्हाला सेकंदात करायचं असेल तर त्याला 60 ने गुणायचं मुलांनो, म्हणजे हे झाले सेकंद आणि खाली आपल्याकडे ऑलरेडी 180 सेकंद दिलेत. मग भाग द्या, 0 0 कॅन्सल, 6 1 6, 6 3 18, 3 1 3, 3 5 15, म्हणजे 5/1 हे त्याचं उत्तर आहे. आणि गुणोत्तर हे आपल्याला आडवं लिहायचं असतं, म्हणजे 5 आस 1 या रेशोमध्ये त्याचं उत्तर काय झालेलं आहे, आलेलं आहे. अशाच प्रकारे हा दुसरा प्रश्न आहे मुलांनो, यामध्ये तुम्हाला गुणोत्तर आता विचारलंय 2 तासाचं, 2 तासाचं गुणोत्तर मुलांनो आपल्याला सेकंदासोबत विचारलंय, ते आहेत 1500 सेकंद. मुलांनो तासातून जर मला सेकंदात जायचं असेल तर आपल्याला माहिती आहे एका तासामध्ये 3600 सेकंद असतात मुलांनो. 3600 सेकंद कसे, एका तासाचं मिनिटामध्ये जायचं असेल तर 60 ने गुणायचं आणि मिनिटातून सेकंद जायचं असेल तर आणखीन 60 ने गुणायचं, म्हणून 60 गुणिले 60 किती येतात 3600. मग एका तासाचं रूपांतर 3600 सेकंदात होतं मुलांनो, तर 2 तासाचं रूपांतर करायचं असेल तर 2 गुणिले त्याला काय करायचं 3600 ने गुणायचं आणि त्याला भागिले खाली 1500 सेकंद दिलेले आहेत. मग भागाकार करा, 00 00 कॅन्सल मुलांनो, 15 आणि 36 3च्या पाड्यात आहे, 3 5 15, 3 1 3 आणि 3 2 6, आता भाग जाणार नाही म्हणजे 12 दुने मुलांनो 24 आणि त्याला खाली आले 5, 24/5 म्हणजेच याचं उत्तर आहे 24 आस 5 हे त्याचं काय असेल गुणोत्तर असेल. अशा प्रकारे हे आपल्याला सोडवायचंय. धन्यवाद.